जय भीम, जय भारत. आपण पाहतात Sangh Nayak News. आज आपण पुणे जिल्ह्यातील पुरंदर येथे अ, सासवड शहरात आलेलो आहोत. आज Republican Party of India Athawale पक्षाच्या माध्यमातून पुरंदर तालुक्याचा जाहीर कार्यकर्ता मेळावा मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या कार्यक्रमासाठी दिग्गज मान्यवर आज या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आपल्यासोबत आहेत आर पी आयचे आठवले पक्षाचे पुणे जिल्हाध्यक्ष श्रीकांतजी कदम साहेब. तर आज हा कार्यकर्ता मेळावा कसा संपन्न झालेला आहे या संदर्भात आपण त्यांच्याशी अ, चर्चा करणार आहोत.
मी श्रीकांत कदम, जिल्हाध्यक्ष, पुणे. आज Republican Party of India Purandar तालुक्याच्या वतीनं सासवड या ठिकाणी भव्य अशा मेळाव्याचे आयोजन केलं होतं. या मेळाव्याचे आयोजन रिपब्लिकन पक्षाचे तालुका अध्यक्ष बळीराम सोनवणे यांनी अतिशय उत्तमरित्या अ, केलेलं आहे. जवळजवळ पाचशे कार्यकर्ते, उपासक, उपासिका, अनेक नेते, पदाधिकारी आणि जिल्ह्यातील मान्यवर मंडळी, जिल्ह्याचे अनेक पदाधिकारी उपस्थित राहिले. हा मेळावा अतिशय यशस्वीपणे जिल्ह्यामध्ये चाललेली बेदिली आणि जिल्ह्यामध्ये जे काय हुकुमशाही चालू आहे हे उद्ध्वस्त करण्यासाठी या मेळाव्यामध्ये अनेक मान्यवर कार्यकर्त्यांनी आज जवळजवळ शपथ घेतल्यासारखंच आहे. आणि भविष्यामध्ये रिपब्लिकन पक्ष हा अतिशय ताकदीने उभा राहील. तो निरपेक्ष, निलक्ष, निष्कलंक आणि बाबासाहेबांना अपेक्षित असलेला रिपब्लिकन पक्ष उभा राहण्याची शपथ आज या कार्यकर्त्यांनी घेतली. आणि या का कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ज्या मान्यवर कार्यकर्त्यांनी विशेषतः पुरंदर तालुक्याचे अध्यक्ष बळीराम सोनवणे यांनी विशेष मेहनत घेतली, त्याला साथ म्हणून विश्वनाथ भोसले यांनी अधिक आपल्या तीस पस्तीस वर्षाचा अनुभव या ठिकाणी कामी लावला आणि एक चांगलं नेतृत्व म्हणून जिल्ह्याचं, या तालुक्याचं म्हणून ते राज्याला प परिचित आहे. त्या पद्धतीने त्यांनी अतिशय अनुभव संपन्नतेने हा मेळावा यशस्वी केला. त्या आणि त्या मेळाव्यास अतिशय भरभरून संपूर्ण जनतेने साथ दिली, त्याबद्दल या सर्व जनतेचे मी आभार मानतो.
सासवड नगरीमध्ये आज हजारोंच्या संख्येने कार्यकर्त्यांचा मेळावा संपन्न झालाय. तर आपण पुरंदर तालुक्यातल्या कार्यकर्त्यांना या मेळाव्याच्या माध्यमातून काय संदेश द्याल?
पुरंदर तालुक्याच्या जनतेला हे सांगेन की मी श्रीकांत कदम जिल्हाध्यक्ष, बळीराम सोनवणे तालुका अध्यक्ष आणि त्यांची सर्व कमिटी, स्वप्नील पाटोळे त्यांची सर्व कमिटी आणि राज्याचे नेते म्हणून, जिल्ह्याचे नेते म्हणून विश्वनाथ भोसले यांची जी निवड राज्याचे पुणे जिल्ह्याचे सरचिटणीस म्हणून केली, यांच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहून मी काम करणार आहे. या जनते या सर्व जनतेने या प्रामाणिक आणि निष्ठावंत आणि सुरुवातीपासून आतापर्यंत प्रामाणिकपणे काम केलेलं आहे नेत्यांच्या बरोबर राहावं, बेगडी आणि बोगस नेत्यांच्या पाठीमागं त्यांच्या भुलथापांना बळी पडू नये अशा पद्धतीचं विनम्र आव्हान तालुक्यातील जनतेला देतो आणि तुम्हाला चांगल्या पद्धतीने रिपब्लिकन पक्ष उभा करून देतो याची खात्री देतो. तुम्ही या प्रामाणिक नेत्यांच्या बरोबर राहावं अशी विनंती करतो.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तोंडावर आहेत, तर आपले पक्षाची भूमिका काय आहे? निवडणूक
आगामी रिपब्लिकन पक्षाला सत्तेमध्ये निश्चितपणे वाटा मिळणार आहे आणि माझा गेले दोन महिन्यापासून संपूर्ण जिल्ह्यामध्ये दौरा चालू आहे आणि त्या दौऱ्यामध्ये आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायत, नगर परिषदा या सर्व याच्यामध्ये रिपब्लिकन पक्षाला योग्य तो वाटा मिळवून देण्यासाठी मी प्रयत्नशील राहणार आहे. नामदार आठवले साहेब हे आणि राज्याचे प्रदेश कार्यकारिणीचे मान्यवर नेते मंडळी आपल्याला तो शेर मिळवून देण्यामध्ये प्रयत्न करतील. माझी भूमिका ही आहे निश्चितपणे की पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी अतिशय ताकदीने राहावं. जर आपल्या मित्रपक्षाने आपल्याला योग्य सन्माननीय जागा दिल्या नाहीत तर त्यांना त्यांची जागा दाखवण्यासाठी आपण प्रयत्न करावा, अशा पद्धतीची माझी भूमिका राहणार आहे. आमच्या मित्रपक्षांनी रिपब्लिकन पक्षाला त्यांच्या सत्तेचा वाटा, यथोचित वाटा देण्याचा प्रयत्न करावा अशी विनंती. सर्व समावेशक, सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन जाण्याचा, त्यांना इतर सर्व जाती धर्माच्या मंडळींना, मग ओबीसी असतील, आमच्या अनुसूचित जाती जमाती सर्व घटक असतील, ह्या सर्व घटकांना योग्य पद्धतीचा समान न्याय देण्याची भूमिका मी आणि माझे सर्व पदाधिकारी निश्चितपणे संपूर्ण जिल्ह्यामध्ये, संपूर्ण तालुक्यामध्ये करतील अशा पद्धतीची खात्री देतो.